हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही आपले सगळ्यांचे अनुभवाचा विषय बोलणार आहे. अहो, कोणी कोणाचं नसते. हो, आपल्यालाही अनुभव आला असेल ना? तुम्ही कोणालाही मदत केलेली असेल, तुम्हाला कधी गरज वाटली, तुम्हाला खरोखर तेव्हा गरज होती, त्या वेळेला तुमचे जवळ कोणी आलेलं नसते. हो, हे आपले सर्वांना कधी ना कधी आपल्याला ह्याचा अनुभव आलेला असतो. म्हणून आपण काय करावं असं आपल्याला वाटलं की दुःख होते, आपण दुःखी होऊ नये म्हणून आपले मनाला आपण काय सांगावं आणि आपण कसं राहावं ह्याच्याबद्दल मी आजी काही पॉइंट्स काढलेले आहेत. त्या पॉइंट्स आपण फॉलो करूया. मी पण करत असते, त्यामुळे आपण दुःखी होत नाही, आपण कायम सकारात्मक राहतो, आनंदी राहतो. त्यामुळे पहिली गोष्ट, आपण कोणाकडनंही काहीही अपेक्षा करायची नाही, काही अपेक्षा ठेवायची नाही. आणि आपल्याला माहीत आहे का, लोक आपले जवळ येतात, बोलतात कधी त्यांना तुमची गरज असते तेव्हा त्यांचे गरजेसाठी तुमचा ते वापर करून घेतात. त्यामुळे आपल्याला काही लागलं, आपल्याला काही दुखणं झालं तर आपलं आपल्यालाच सॉल्व करायला पाहिजे. त्यामुळे आपण दुसऱ्यांकडून, लोकांकडून काही अपेक्षा ठेवायची नाही. बरं नसलं तरी त्यांना आपल्याला विचारावं, कसं आहे आता, बरं आहे का, औषध घेतलंस का, ही सुद्धा अपेक्षा ठेवायची नाही. ही सगळी माझी माझी जबाबदारी आहे. मीच आहे माझा मित्र. त्यामुळे माझं काही सुख असेल, कष्ट असेल, दुःख असेल तर माझं मला डील करायचं आहे, हे आपण मनाला घट्ट सांगून घ्यायचं, स्पष्ट मनाला सांगायचं.
आणि सांगू का मी तुम्हाला, कुठलेच रिलेशन्स, संबंध हे काही खरे नसतात हो, सेल्फिश असतात. बघावं ते, जेव्हा तुम्ही आनंदात असता, जिंकता, तेव्हा सगळे तुमचे मित्र असतात. तुमचे किस्से भरलेले असले की चल रे पार्टी दे, अमुक झालं, लगेच तुमच्याकडनं पार्टी घ्यायला तयार असतात. पण जेव्हा तुम्ही काही हरलात तेव्हा कोण असते तुमचे जवळ? दोन धैर्याचे शब्द सांगायला सुद्धा माणूस नसतो. विचार करा. आणि लोकांचं तुम्हाला माझ्या अनुभवाप्रमाणे सांगते मी, तुमचे आनंदात त्यांना आनंद नाही मिळत, उलट ते जळतात तुमच्यावर. ओ ह्याचं एवढं चांगलं झालं, नाही बाबा हा किती ह्याला मिळालं, नशीबच ह्याच्याकडे आहे, म्हणून ते तुमच्यावर जळतात. त्यामुळे तुमचा आनंद तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर सेलिब्रेट करा. बाकीच्यांना सांगितलं की त्यांना काही आनंद वाटत नाही, उलट त्यांना त्यातनं आणि मी काय म्हणन जलस वाटते, यो ह्यांचं चांगलं झालं, ह्यांचं अमुक झालं, त्यामुळे त्यांना आनंद होत नाही. त्यामुळे आपले कुठलेच आनंदाचे क्षण आपण आपल्या मुलाबाळांबरोबर, आपल्या कुटुंबासोबतच सेलिब्रेट करायचे. आणि आपल्या हातनं कधी चूक झाली, होऊ शकते, टू एर is human म्हणतो, अशा वेळी आपण आपल्या चुका मान्य करायला शिकायचं. नाही ते जनरली काय असते लोकांचं, आपल्याबद्दल आपण वकील असतो, नाही असं होतं तसं होतं, आपण तर डिफेंड करत असतो, आणि लोकांबद्दल मात्र आपण जज असतो. तेव्हा आपण निर्णय देऊ शकतो, नाही त्याचं चुकलं, असं करायला पाहिजे होतं त्यांना, त्यामुळे असं करायला नको. आपण आपल्या चुका झाल्या असल्या तरी त्या आपण एक्सेप्ट करूया आणि त्या चुकांमधनं आपण शिकत जाऊया. आणि एकदा चूक केलेली परत ती चूक करता कामा नये. एवढंच नाही, लोकांचे चुकांमधनं सुद्धा आपण शिकायला पाहिजे. त्याच्याशिवाय आपले हे प्रवासात, जीवनाचे प्रवासात म्हणा, यशाचे प्रवासात म्हणा, एकच आपल्याला खरोखर मित्र असतो आणि तो कोण माहिती आहे का? आपण स्वतः. त्यामुळे आपल्या ह्या प्रवासात मीच आहे माझा मित्र म्हणायचं. घाबरू नकोस, कायम मी आहे तुझ्याबरोबर. आणि कित्येक वेळेला मी म्हटलं तुम्हाला, तुमचे मित्र असतील, नातेवाईकसुद्धा कधी कधी त्यांना तुमचे यशाना आनंद होत नाही, उलट ते जळतात. हां, असं काही तुमच्याबद्दल चांगलंच होते असं त्यांना वाटत असते आणि असं वाटणारे ही लोकं ही त्यांचे जीवनातही कधीच आनंदी होऊ शकत नाहीत. आणि मेन का नाही, आपली स्वप्न असतात काही, प्रत्येकाचं असते आयुष्यात, मला अमुक करावं तमुक करावं, ही स्वप्न असतात. आणि जे लोकांकडे ही स्वप्न नाहीत ते मात्र तुमची स्वप्न खराब करायला बघतात. त्यामुळे लक्ष ठेवा कोणाला आपले जवळ करायचं आणि कोणाला लांब ठेवायचं. आणि काळ आहे का नाही, हा काळ एक अगदी उत्तम शिक्षक आहे हो. काळा एवढा चांगला शिक्षक कोणी नाहीये. काळ आपल्याला सगळं काही शिकवतो. अगदी तुम्ही प्रॉब्लेममध्ये असताना तुम्हाला कळते कोणी तुमचे जवळ येत नाही किंवा जे येतात ते तुमचे खरे मित्र असतात हे तुम्हाला कळते. त्यामुळे काळ हा एक उत्तम शिक्षक असतो. त्यामुळे आपण आपलं यश निर्माण करताना आपण कसं असायला पाहिजे? आपण सूर्यासारखं असायला पाहिजे. All of a sudden overnight आपल्याला यश मिळते का हो? नाही. सूर्य कसं उगवतो बघितले ना, हळूहळू वर येत असतो. इन the same way आपणही हळूहळू आपलं ध्येय साधायचं आणि हे करताना जे आपल्याला जमते तेवढं लोकांना मदत करायची. आणि अहंकार आणि संस्कार ह्याच्याबद्दल आपल्याला जाणीव असायला पाहिजे. अहंकार काय करतो? दुसऱ्यांना आपले पाया पडायला पाहिजे असा विचार करतो. आणि संस्कार काय करतो? संस्कार आपण खाली वाकून नमस्कार करून आनंद मिळवत असतो. त्यामुळे कधीच आपण अहंकारी बनायचं नाही, कधीच अहंकारी बनायचं नाही. कायम आपण संस्कारी बनायचं. आणि सत्य हे कायम सत्य असते हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. सत्य हे कायम सत्य असते आणि असत्य असलं की तर कायम असत्यच असते. आणि आपल्या प्रवासात हे जाणून घ्या, कोणी नाही तुमच्याबरोबर, तुमचं तुम्हीच आहात. त्यामुळे मनाला पण सांगायचं, तू काही वाईट वाटून घेऊ नकोस, मी आहे. काहीही पडलं मी कायम तुझ्याबरोबर आहे, मी स्वतःचा, मी तुझा मित्र आहे. आणि रागावर पण कंट्रोल करायला शिकायचं. आता राग आला की काय करायचं, 1 ते 100 मोजा, उलटं मोजा, पाणी प्या, काहीही करा, शांत राहावा. राग आला की लगेच उलट उत्तर द्यायला जाऊ नका. का म्हणजे दिलेले शब्द आपल्याला परत घेता येत नाहीत आणि कधी कधी नुकसानसुद्धा होते त्याच्यामुळे आपलं. त्यामुळे राग आला तरी शांत राहायला शिका. आणि काही झालं तरी माझे आयुष्याला, माझं जे काही आहे त्याला मीच जबाबदार आहे हे जाणून घ्या. आपणच जबाबदार आहोत आपले आयुष्याला. आपल्या आयुष्यात जे काही चांगलं होते, वाईट होते, ह्याला आपणच जबाबदार आहोत आणि कोणी नाहीये. आणि परत परत सांगते, कोणी कोणाचं नाहीये. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःचे स्वतःचे मित्र बना. बघा आयुष्य कसं बदलते. तर have a good day.